VIS 24tas Marathi News. उठा चला maharashtra घडवूया.
सर्व जातीय संघटनांचा चंद्रपुरात निघाला आरक्षण बचाव महामोर्चा. सर्व मागासवर्गीय तसेच अनुसूचित जाती जमातींमधील नागरिकांच्या आरक्षणाला धोका निर्माण करणाऱ्या दोन अधिसूचना maharashtra सरकारने मागे घ्याव्यात, तसेच जातनिहाय जनगणना करण्यात यावी, या मागण्यांसाठी सर्व जातीय संघटनांनी चंद्रपुरात आरक्षण बचाव महामोर्चा काढला. या महामोर्चाला विविध राजकीय पक्ष तसेच सामाजिक संघटनांनी आपला पाठिंबा जाहीर केला. maharashtra शासनाने 27 डिसेंबर 2023 व 26 जानेवारी 2024 रोजी आरक्षणाच्या संदर्भात दोन अधिसूचना काढल्या. या अधिसूचनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्यास जातीचे खोटे दाखले व जातवैधतेचे खोटे प्रमाणपत्र मिळणे शक्य होईल. त्यामुळे भविष्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच मागासवर्गीय प्रवर्गातील मूळ व खऱ्या नागरिकांच्या आरक्षणाला धोका निर्माण होईल, असा आरोप आमदार प्रतिभा धानोरकर यांनी यावेळी केला आहे. या अधिसूचनेविरोधात आगामी विधानसभा अधिवेशनात आम्ही आवाज बुलंद करू, अशी माहिती देखील धानोरकर यांनी यावेळी दिली. या मोर्चात सहभागी होत विजय वडेट्टीवार म्हणाले की सध्या देशात सर्व जातींचे आरक्षण संपविण्याचे काम सरकारद्वारे सुरू आहे. हा देश हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. आमच्या मोर्चातून हा सरकारला इशारा आहे. बहुजन जागा झाला तर तुम्हाला सत्तेमध्ये ठेवणार नाही. VIS 24 ताससाठी चंद्रपूर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला maharashtra घडवूया.
जो बहुजन की बात करेगा, जो बहुजन की बात करेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
ताई, आजच्या मोर्चाच्या अनुषंगाने काय झालं?
आजचा हा मोर्चा आपल्याला माहित आहे, जरांगे पाटलांनी जो मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला होता आणि शासनाचा एक 26 जानेवारीला आणि 27 फरवरीला राजपत्र निघलं. त्या राजपत्रामध्ये सर्रास उल्लेख आहे की सगळे सोयरे, सगळे सोयरे म्हणजे एखाद्याच्या ब्लड रिलेशनमध्ये येणारे, त्यांच्या सगळ्यांनाच हा कुणब्याचं प्रमाणपत्र हे सरसकट देण्यात येईल. तर आमचा मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी अजिबात विरोध नाही, मात्र कुणब्याच्या आरक्षणांना कुठेही धक्का लागता ते आरक्षण मराठ्यांना गेलं नाही पाहिजे, त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं. कारण आपल्याला माहित आहे कुणब्यामध्ये म्हणजे ओबीसीमध्ये साधारणतः 395 जाती या वर्ग होतात आणि आमचं आरक्षण हे आम्हालाच पुरेसं नाही आहे. त्याच्यामुळे आमच्यातून आरक्षण जर का कोणाला देत असेल तर त्या गोष्टीसाठी आम्ही मान्य करणार नाही. त्यांना मराठ्यांना द्यायचं आहे तर तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या. याच्यासाठीच आजचा हा मोर्चा आम्ही चंद्रपुरातले सगळे ओबीसी बांधव, यात OBC, SC, VJNT आणि SBC असे सगळ्या प्रवर्गात येणाऱ्या सगळ्यांनी हा विराट असा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
समोर होणाऱ्या
मोर्चा अनुसूचित जाती जमातीवर होत असलेल्या अन्यायाच्या विरुद्ध हा संघर्षाचा लढा ठरणार आहे. खरं तर या देशामध्ये जी तानाशाही, हुकुमशाही चाललेली आहे, या हुकुमशाहीला या मोर्चाच्या माध्यमातून इशारा देऊन हा देश बाबासाहेबांच्या संविधानानुसार चालला पाहिजे, या देशातील लोकशाही टिकली पाहिजे आणि जर बहुजन जागा झाला नाही तर उद्या या देशातील बहुजन हा गुलाम म्हणून जगेल आणि या गुलामगिरीतून जर मुक्त होऊन जगायचं असेल तर बहुजन समाज OBC, SC, ST एकत्र येऊन संयुक्तपणे रस्त्यावर उतरल्याशिवाय तानाशाही आणि हुकुमशाही सरकारचा अंत होणार नाही. यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मागण्या खूप आहेत. ओबीसीच्या आरक्षणाचा विषय आहे. हे सरकार आता सर्व आरक्षण संपवण्याच्या मार्गावर आहे आणि या देशामध्ये आता ना संविधानावर देश चालतो आहे, ना हा देश कायद्याने चालतो आहे. संपूर्ण कायदे पायमल्ली तुडवून हा देश हुकुमशाहीकडे घेऊन चाललेला आहे. नव्हे, ती हुकुमशाही चाललेली आहे. सर्व क्षेत्रातील सर्व लोकांचा गळा घोटण्याचं काम चाललेलं आहे. म्हणून या मोर्चातून नक्कीच मोदी सरकारला आणि हुकुमशाही सरकारला हा इशारा आहे की तुम्ही जर बहुजन जागा झाला तर मात्र तुम्हाला या देशाच्या सत्तेमध्ये खुर्चीवर ठेवणार नाही. हा सुद्धा इशारा या माध्यमातून या सरकारला देण्यासाठी मोर्चा आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.